नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथं साखर आणि गूळचा वापर न करता एकदम पौष्टिक असं ड्रायफ्रूट्सचे लाडू तयार केले आहे, जे की करायला पण एकदम सोपे आहेत आणि एकदम झटपट तयार होतात, शरीराला बहुगुणी फायदा देणारे आहेत. त्याच्यासाठी मी इथं एक किलो खजूर घेतली आहे आणि हे खजूर याच्यातले बिया मी सगळे काढून टाकली आहे आणि शिवाय एकदम छोटे छोटे तुकड्यामध्ये हे केलेली आहे. पाहिजे तर तुम्ही सीडलेस खजूर पण इथं वापरू शकता. आता खजूर हे ब्लॅक कलरमध्ये पण असतात, त्याचा पण ह्या लाडूसाठी तुम्ही वापर करू शकता. आता हे खजूर आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं बारीक इथं वाटायचं आहे. त्यासाठी मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर हे घालत आहे. खजूर नेहमी एकदम थोडं थोडं घालतच आपल्याला इथं मिक्सर करायचं आहे, नाहीतर खजूर चिकट असल्यानं मिक्सरला लोड येऊन मिक्सर खराब होण्याची शक्यता असते. आणि मी इथं थोडं थोडं करत सगळंच खजूर इथं वाटून घेतली आहे, आपण इथं पाहू शकता. आता याला पण मी बाजूला ठेवते. आता एका कढईमध्ये बारीक गॅसवर आपल्याला एक वाटी मखाना इथं भाजत आहे. मखाना दोन मिनिटापर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि भाजणं झालं की त्याला मी एका प्लेटमध्ये इथं काढत आहे. मखाना हे आरोग्यासाठी पण चांगलाच आहे, त्याच्यासाठी मी या लाडूसाठी मखाना पण इथं घालत आहे. आणि जरा लालसर असं हे मखाना इथं भाजून झालेलं आहे. आणि हे आहे एक वाटी खोबऱ्याचं किस, जे की मी हे रेडीमेड असं इथं घेतलेले आहे. पाहिजे तर तुम्ही खोबरं खिसून एक वाटी एवढं किस इथं घेऊ शकता. व थोडंसं लालसर इथं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त उशीर लाडू हे टिकूनच राहतील. आता ह्याच कढईमध्ये मी एक पळी तूप इथं घातलेली आहे आणि ह्या तुपासोबतच मी इथं दोन वाटी एवढं बदाम हे तुकडे करून इथं घेतलेली आहे आणि ते पण ह्या कढईमध्ये इथं मी घातलेली आहे. आता मीडियम गॅसवरच आपल्याला हे बदाम पूर्णपणे इथं भाजायचे आहेत. आता याचा किंचित लालसरपणा असा आला की त्याच्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर इथं करायची आहे. मीडियम गॅसवरच आपले हे बदाम पूर्ण लालसर असे इथं झालेले आहेत. आता हे बदामामध्येच मी इथं दोन वाटी हे कट केलेले काजू इथं घालत आहे. आता याला पण मी परत दोन मिनटापर्यंत इथं परतणार आहे, जेणेकरून बदाम आणि काजू दोन्ही पण लालसर इथं होतील. आणि आपण पाहू शकता दोन मिनटानंतरच याचा कलर पूर्णपणे इथं बदललेला आहे. आता याच्यामध्ये मी जे मखाना भाजलेलं होतं ते आता मिक्सरमध्ये इथं बारीक केली आहे आणि तेच मखाना आता मी ह्या कढईमध्ये इथं घालत आहे आणि याला पण मी आता एक मिनटापर्यंत व्यवस्थित इथं परत एकदा भाजत आहे. आणि आपण इथं पाहू शकता एक मिनिट भाजणं झालं की मी आता सगळंच हे एका प्लेटमध्ये इथं काढणार आहे.
हे आता सगळेच ड्रायफ्रूट्स एक प्लेटमध्ये काढून मी इथं बाजूला थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आणि आता हे सगळेच काढून झाल्यावर परत मी ह्या कढईमध्ये एक पळी तूप घालत आहे. पाहिजे तर तुम्ही आणि एक पळी तूप इथं वापरू शकता, पण मला एक पळी तूप हे पुरेसं वाटलेलं आहे, त्याच्यामुळे मी इथं एक पळी तूप इथं वापरलेली आहे. आणि मग त्या तुपामध्ये मी हे सगळेच मिक्सर केलेले खजूर घालत आहे. आणि ह्या खजुराला आपल्याला एकदम बारीक गॅसवरच दोन ते पाच मिनिटापर्यंत व्यवस्थित इथं परतायचं आहे. आणि आपण पाहू शकता सुरुवातीला एकदम कडक वाटणारे खजूर हे जसं जसं कढईमध्ये भाजले जातील तसं तसं एकदम नरम आणि मुलायम होतील. आता इथं बारीक गॅसवर पाच ते दहा मिनिट इथं झालेली आहेत आणि माझं इथं खजूर भाजायचं पण काम इथं झालेलं आहे. आता तुपामध्ये खजूर हे एकदम मऊ अशी इथं झालेली आहेत आणि याचा व्यवस्थित गोळा इथं आता तयार पण होत आहे. आता मी हे सगळंच कढईमधून ज्या भांड्यात आपण ड्रायफ्रूट्स काढलेले आहोत त्या भांड्यामध्ये अलगद असं इथं घालणार आहे. आणि आपण इथं पाहू शकता आता लाडू करण्यासाठी मी मोठंच टोपलं इथं घेतलेली आहे आणि त्या टोपल्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेली आहे आणि त्याच्यावरच आता हे भाजलेलं खजूर पण इथं घालत आहे. त्याचबरोबर जे खोबरं आपण भाजून ठेवलं होतं त्या खोबऱ्याचं किस मी इथं अर्धा वाटी एवढं घालत आहे आणि बाकीचं डेकोरेशनसाठी अर्धा वाटी इथं शिल्लक ठेवणार आहे. आता हे सगळंच मिश्रण आपल्याला एकत्र असं इथं करायचं आहे. आता सध्याला हे मिश्रण खूप गरम आहे, त्याच्यामुळे मी एका चमच्याच्या साहाय्यानं हे सगळं मिश्रण एकत्र करत आहे. आणि पाच मिनिटानंतर आपण पाहू शकता खजुरामध्ये हे काजू बदाम व्यवस्थित अशी इथं मिक्स झालेली आहेत. मग काय मंडळी, आता काय राहिलं शिल्लक, आता फक्त याचे आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये लाडू वळायचे आहेत. मग काय, आता हे मी व्यवस्थित असं काजू बदामला सगळीकडून खजूरमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता हे थोडंसं किंचित गरम पण आहे आणि अशातच मी हे पाहिजे तेवढं खजुराचा उंडा इथं घेऊन पाहिजे तेवढं लाडू इथं बांधत आहे. आणि आपण पाहू शकता आता हे खजुराचं लाडू माझं इथं तयारच झालं आहे. व नंतर त्याला या खोबऱ्याच्या किसमध्ये मी व्यवस्थित इथं बुडवत आहे आणि परत एकदा ह्या लाडूला दाबून दाबून असं वळत आहे. आहे की नाही लाडू करायचं सोपं. मग अशा पद्धतीनं मी इथं सगळेच लाडू इथं वळून घेणार आहे. आता पाहिजे तेवढं उंडा हातात घ्यायचं आणि हातानंच आपल्याला ते प्रेस करायचं. प्रेस करत करतच गोल असं या लाडूला आपल्याला वळायचं आहे. आणि डेकोरेशनसाठी खोबऱ्याचं किस पण इथं वर सगळीकडेच मी लावलेले आहे. तर हे लाडू एकदम पौष्टिक आहेत, शिवाय लहान पोरांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आता एक लाडू मी तुम्हाला खाऊन मी तुम्हाला सांगणार आहे लाडू कसे झाले आहेत ते. आणि तुम्ही पाहू शकता लाडू एकदम मऊ आणि मुलायम अशी तर झालेली आहेत आणि शिवाय खायला पण एकदम मस्त अशी झालेली आहेत. उपवासाला पण हे लाडू करू शकता.